श्री स्वामी समर्थ. तर मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की दुसरा श्रावण सोमवार आहे. तर दुसरा श्रावण सोमवारी आपल्याला एकवीस तिळांचा upay आपल्याला करायचा आहे किंवा सेवा आपल्याला करायची आहे, जेणे आपल्याला आपल्या आर्थिक अडचणी दूर होईल आणि आपल्या घरात नेहमी लक्ष्मी मातेचा वास राहील. म्हणून एकवीस तांदळा एकवीस सॉरी एकवीस तिळाचा आपल्याला upay करायचा आहे. तर म्हणजे एकवीस तिळांची शिवमूठ आपल्याला महापिंड महादेवाच्या पिंडीवरही अर्पण करायचे आहे. तर तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ते कसं करायचं, तर तुम्हाला एकवीस तीळ घ्यायचे आहे, पांढरे तीळ घ्यायचे आहेत, काळे तीळ घ्यायचे नाहीत. जेव्हा आपल्याला पितृदोषाचं निरसन करायचं असतं तेव्हा आपण महादेवावर काळे तीळ वाहत असतो आणि जे श्रावण सोमवार जे असतात तर त्याच्यासाठी आपल्याला शिवमूठ जी अर्पण करायची असते ती आपल्याला पांढऱ्या तिळाची करायची असते. म्हणून तुम्हाला एकवीस पांढरे तीळ घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर ते जेव्हा तुम्ही पूजा करणार महादेवाची तर त्यावेळेस तुम्हाला ते उजव्या हातात तुम्हाला ते तीळ घ्यायचे आहेत आणि तुम्हाला सोळा वेळेस कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. तर तुम्हाला माहिती असेल कमलात्मक मंत्र. तर ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. तर हा कमलात्मक मंत्र तुम्हाला सोळा वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर ते जे तीळ आहे ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर हे वाहायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही एकवीस तिळांची अतिशय प्रभावशाली सेवा आहे, ही तुम्हाला करायची आहे. याच्याने लक्ष्मी मातेचा नेहमी तुमच्या घरात वास राहील आणि माता लक्ष्मी तुमच्या घरातून कधीच काढता पाया घेणार नाही. त्याच्यानंतर अजून पुढचा upay आहे तिळांचाच, तो मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला असे मुठभर पांढरे तीळ घ्यायचे आहेत, ते तुम्हाला उजव्या हातातच घ्यायचे आहेत आणि देवासमोर बसून तुम्हाला एकवीस वेळेस शिव गायत्री मंत्र हा म्हणायचा आहे. शिव गायत्री मंत्र तुम्हाला माहितीच असेल. ओम तत्पुरुषाय विद्महे महाधीमही तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिव गायत्री मंत्र आहे. हा तुम्हाला एकवीस वेळेस म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर ते जे तीळ आहे ते तुम्हाला महादेवाच्या पिंडीवर हे पाहायचे आहेत आणि प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात सगळ्यांचं आरोग्य व्यवस्थित राहू दे. कारण शिवगायत्री मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कारण खूप जणांचे अकाल मृत्यू हे होत असतात आणि घरात घरात कोणाचा अकाल मृत्यू होऊ नये, त्याच्यानंतर घरात सगळ्या जणांचं आरोग्य हे सुखात राहावं यासाठी या मंत्राचा जप केला जातो. त्याच्यानंतर ही एक सेवा तुम्हाला करायची आहे आणि त्याच्यानंतर अजून एक पुढची मी तुम्हाला सेवा सांगणार आहे. तर पाच बेलपान घ्यायचे आहेत. तुम्ही जर एकशे आठ वाहत असणार तर एकशे आठ वाहून द्यायची. त्याच्यानंतर पाच बेलपान दुसरे घ्यायचे आणि ते परत तुम्हाला अ, जसं तुम्ही वाहतात ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय म्हणून ते पाच बेलपान तुम्हाला वाहायचे आहेत महादेवाच्या पिंडीवर आणि प्रार्थना करायची आहे की महादेवा, आमच्या घरामध्ये कोणाचाही अकाल मृत्यू होऊ देऊ नको, सगळ्यांचं आरोग्य सुखात ठेव, सगळ्यांना सुखी ठेव, आमच्या घरातल्या अडचणी दूर कर, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तर हा एक साधा सोपा उपाय आहे, हा एक तुम्हाला करायचा आहे. तर नक्की सेवा करा, तुम्हाला नक्की फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ.